पंक्तीत जेवायला बसलो की आपल्याला ताटात नेहमी मिळणारी साधी, सात्विक, चविष्ट भाजी म्हणजे कोहळ्याची भाजी. ही भाजी अतिशय हलकी, पौष्टिक आणि पटकन होणारी असल्यामुळे प्रत्येक धार्मिक कार्यक्रम, भंडारा, यात्रा किंवा पारंपरिक जेवणात जरूर बनवली जाते. आणि या भाजीसोबत आपण बनवणार आहोत टम फुगलेली पुरी. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास एक लाईक करा. चला तर मग वेळ वाया न घालवता पाहूया रेसिपी. नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. त्यासाठी सर्वप्रथम गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि यामध्ये 2 चम्मच तेल घालूयात. तेल गरम झालं की यामध्ये 1 छोटा चम्मच मोहरी, 1 छोटा चम्मच मेथीदाणा आणि मोहरी परतून घेऊया. नंतर अर्धा छोटा चम्मच जिरा घालूया. जिरा फुलला की यामध्ये कढीपत्ता घालूया. कढीपत्ता चांगला तडतडला की आता यामध्ये आपण कट केलेला कोहळा घालूया. तर इथे मी पाव किलो कोहळा स्वच्छ करून घेतला आहे. कोहळ्यामधलं नरमवाला भाग काढून घेतला आहे आणि पाठीचं हिरवा भाग असंच ठेवला आहे आणि 1-1 इंचाचे अर्धा इंचाचे तुकडे करून घेतले आहेत. कट केलेली भाजी कढईमध्ये घातली आहे आणि काही सेकंद भाजी परतून घेऊया. आज आपण पाहतोय सात्विक भाजी. ही भाजी कांदा लसूण न वापरता बनवणार आहोत आणि उपवासालाही योग्य आहे. यामध्ये आता मसाला घालूया. सर्वप्रथम अर्धा छोटा चम्मच हळद, 2 छोटा चम्मच लाल तिखट, 1 छोटा चम्मच धनेपूड, अर्धा छोटा चम्मच जिरेपूड, अर्धा छोटा चम्मच गरम मसाला. सगळे मसाले घालून छान परतून घेऊया. तुम्ही उपवासासाठी बनवत असाल तर हळद, धनेपूड आणि गरम मसाला घालू नका. मसाले परतून झाले की यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. तर इथे मी अर्धा छोटा चम्मच मीठ घातला आहे. भाजी मिक्स करून घेऊ. भाजी झाकून 2 मिनिटं शिजवून घेऊ. कोहळ्याची भाजी लगेच शिजते, याला जास्त वेळ लागत नाही. तर 2 मिनिटांनंतर भाजी पाहूया. तर भाजी पाहू शकता, छान नरम झाली आहे. ही भाजी आपण छान आंबट, गोड आणि तिखट बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी आमचूर पावडर घेतला आहे आणि अर्धा छोटा चम्मच यामध्ये आपण आमचूर पावडर घालूयात आणि त्याचबरोबरीला थोडा गूळ घालूया. एका लिंबाच्या आकारा इतकं गूळ मी किसून घेतला आहे. गूळ या भाजीमध्ये घालूया आणि भाजी मिक्स करून घेऊया. शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. ही भाजी तुम्ही पुरीसोबत नक्की ट्राय करा, खूप चविष्ट लागते.
भाजी तयार आहे. आता पुरीची तयारी करूया. त्यासाठी इथे एक ताट घेतली आहे आणि 1 कप गव्हाचं पीठ गाळून घेऊया. तर 1 कप पिठाला मी इथे 2 चम्मच रवा घालणार आहे. थोडं अर्धा छोटा चम्मच ओवा घालूया आणि छान मिक्स करून पीठ घट्टसर असं मळून घेऊया. मीठ घालतानाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे, त्यासाठी क्षमा असावी. थोडं थोडं पाणी घालत आपण पीठ मळून घेणार आहोत. तर पहा, इथे मी घट्टसर असं गोळा तयार केला आहे. आपण रोज चपातीसाठी कसं पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडं घट्ट मळायचं आहे. पुऱ्यांसाठी छोट्या छोट्या लाट्या बनवून घेऊया. तर आपण एकसारख्या अशा लाट्या करून घेऊ. पाहू शकता. आता या लाट्या लाटून घेऊया. थोडं सुकं पीठ लावूया. गोल अशी पुरी लाटून घेऊया. तर या पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या लाटून घेऊयात. तर इथे मी सगळ्या पुऱ्या लाटून घेतल्या आहेत आणि गॅसवर तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आहे. हे असे एक एक पुऱ्या कढईमध्ये घालायच्या आणि वरून तेल सोडायचं. बघा बघा पुरी कशी टम्म फुगली आहे. याच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊया.
कोहळ्याची भाजी तुम्ही फुलका किंवा पुरीसोबत ट्राय करू शकता, खूपच चविष्ट लागते.
सर्व करूया पुरी आणि आपण बनवलेली कोहळ्याची भाजी. वाव, काय कॉम्बिनेशन आहे. घरच्या घरी बनवली महाप्रसादासारखी कोहळ्याची भाजी. फारसा मसाला न वापरता केलेली साधी व सात्विक भाजी आणि त्याच जोडीला टम फुगलेली पुरी आणि पापड. कशी वाटली ताट? व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा आणि आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. प्लीज एक लाईक करा. धन्यवाद.